नमस्ते, आपण सर्वांचे Maharashtra BĀTAMYĀमध्ये स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय बातमी घेऊन आलो आहोत, जी भारत आणि पाकिस्तानशी संबंधित आहे. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतात काही दहशतवाद्यांनी एक ट्रेन हायजॅक केली, ज्यामुळे सव्वीस प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या हल्ल्याची जबाबदारी बलूच लिबरेशन आर्मी ब्ला ने स्वीकारली आहे. दहशतवाद्यांनी ट्रेनचा ताबा घेतला आणि पाकिस्तानी सुरक्षा दलांसोबत चकमक झाली, ज्यात तेहतीस दहशतवादी ठार झाले. या घटनेनंतर पाकिस्तानच्या लष्कराने भारतावर ब्लाला मदत करण्याचा आरोप केला आहे आणि म्हटले आहे की भारत पाकिस्तानमध्ये दहशतवादाला चालना देत आहे. मात्र पाकिस्तानने अद्याप कोणतेही ठोस पुरावे सादर केलेले नाहीत. दुसरीकडे भारताने हे आरोप पूर्णपणे निराधार असल्याचे सांगितले असून त्याच्या कोणत्याही सहभागाचे खंडन केले आहे. आमचे मत, ही पहिलीच वेळ नाही जेव्हा पाकिस्तानने कोणताही ठोस पुरावा नसताना भारतावर दहशतवादाला पाठिंबा देण्याचा आरोप केला आहे. यापूर्वीही असे अनेक दावे करण्यात आले आहेत, जे कधीच सिद्ध झाले नाहीत. पाकिस्तान स्वतः अनेक वर्षांपासून दहशतवादी संघटनांचे सुरक्षित आश्रयस्थान म्हणून ओळखला जातो आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेकदा यावर टीका झाली आहे. अशा परिस्थितीत भारतावर आरोप करण्याआधी पाकिस्तानने स्वतःच्या देशातील दहशतवादी गटांविरुद्ध कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. भारत आणि पाकिस्तान यांचे संबंध आधीच तणावपूर्ण आहेत आणि असे निराधार आरोप केवळ परिस्थिती अधिक बिघडवू शकतात. त्यामुळे दोन्ही देशांनी परस्पर संवाद आणि राजनैतिक उपायांद्वारे त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून प्रादेशिक शांतता आणि स्थैर्य टिकून राहील. आजसाठी एवढेच. नव्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी आमच्यासोबत राहा. जर तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनेल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ताज्या बातम्या मिळत राहतील. धन्यवाद.